मी एक व्हिडिओ बनवला होता की देव सर्व पाहत आहे. त्याच्यावर मला एक कमेंट आली होती. मी कमेंट नाही सांगणार, पण एक आली होती. कदाचित त्यांच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स झाले असतील ज्यामुळे त्यांना देवावर विश्वास नाही आहे. हरकत नाही, एकदम बरोबर असेल त्यांचं पॉईंट ऑफ व्ह्यू, मी एक्सेप्ट करते. मी म्हणते तुम्ही देवावर विश्वास नका ठेवू, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यातच ताकद आहे. काही ठिकाणी देवाने पानांवर लिहिलेलं असतं की सर्व काही तुझ्या हातात, तू जसं करशील तसं तुला भेटेल. तर त्याच वेळेस आपण मागत असतो की देवा प्लीज माझी हेल्प कर, पण देव तिथं लिहिलेलं आहे की अरे तुझ्या हातात आहे, तू जे करशील तुला ते मिळून जाईल. तर तुम्हाला मेहनत करायची आहे, तुम्हाला तुमचं लाईफ सुधारायचं आहे. काही ठिकाणी स्वतःवर विश्वास ठेवून सर्व कामं करायची आहेत. प्रत्येक ठिकाणी देव मदत नाही करत, मान्य आहे. आणि काही ठिकाणी आपले कर्म देखील असतात की आपल्याला नाही माहिती आपण कधी कुठं चुकीचं वागतो. तुम्हाला आठवत आहे का की तुम्ही लास्ट कोणती चूक केलेली आहे? तुम्हाला खूप वेळ लागेल आठवायला, कारण तुम्ही ते ॲक्सेप्टच करत नाही की ही माझी चूक आहे. पण तुम्हाला सांगितलं की तुम्ही समोरच्या काकूंच्या चुका सांगा, तुम्ही दहा चुका पाच मिनिटात सांगता, पण तुम्हाला तुमच्यातल्या चुका विचारल्या तर तुम्हाला सांगता येत नाही, तुम्हाला विचार करावा लागतो. तर तसं असतं की आपल्याला आपले कर्म माहीत नसतात बऱ्याचदा. त्यामुळे जेव्हा वेळ भेटेल चांगले कर्म करा आणि हां, स्वतःवर विश्वास ठेवा. देवावर विश्वास नाही आहे हरकत नाही, कधी कोणाचं वाईट बोलू नका, देवाला देखील वाईट बोलू नका. स्वतःवर आहे ना विश्वास, स्वतःच्या हिमतीवर ताकदीवर सगळं करा, सेम रिझल्ट भेटेल जे की देव देणार आहे आणि तुम्ही स्वतः मिळवणार आहे, सेम रिझल्ट असेल.